घरात लगीनघाई आणि दारात सनई अशा मंगल प्रसंगी लग्न रुखवतासाठी लागणारे सर्व साहित्य खरेदी करायचे तर एकच नाव, लक्ष्मी एंटरप्राइजेस. फ्लोरा फर्निचर स्टील व इलेक्ट्रॉनिक्स मॉल. स्टील भांडी, सागवान sofa, dining table, showcase, heavy wood base, plywood आणि डिझायनर बेड व मॅट्रेस, प्लायवूड आणि प्रिंटेड लोखंडी कपाट, सागवान, मार्बल आणि ग्लास टिपॉय इत्यादी भरपूर व्हरायटीमध्ये तयार आणि ऑर्डरप्रमाणे बनवून मिळेल. हॉटेल, रेस्टॉरंट, कॉफी शॉप आणि ऑफिससाठी टेबल, खुर्च्या, कॉम्प्युटर टेबल, बॉस चेअर इत्यादी व्हरायटी आणि स्टॉकमध्ये उपलब्ध. Deep fridge, AC, cooler, TV, washing machine, आटा चक्की आणि फ्रीज अशा सर्व इलेक्ट्रॉनिक्स योग्य दरात उपलब्ध. प्रसन्न व आध्यात्मिक अनुभूती देणारे विविध प्रकारचे देवघर योग्य दरात आणि खात्रीशीर खरेदीसाठी एकमेव ठिकाण श्री लक्ष्मी enterprises, flora furniture steel electronic mall, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर. स्वर्गीय आमदार भारत भालके फाउंडेशनच्या वतीने पंढरपूर येथील रेल्वे मैदानावर राज्यस्तरीय भारत कृषी महोत्सव या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलंय. दिनांक 23 ते 26 फेब्रुवारी अशा 4 दिवस चालणाऱ्या या कृषी प्रदर्शनाचे उद्घाटन आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या हस्ते झाले. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या उद्घाटन समारंभाला उद्घाटन आरोग्यमंत्री तानाजी सावंत, सहकार शिरोमणी कारखान्याचे चेअरमन कल्याणराव काळे, आमदार यशवंत माने, शेतकरी कामगार पक्षाचे बाबाराजे देशमुख, विठ्ठल हॉस्पिटलचे चेअरमन युवराज पाटील, शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजी सावंत, शिवसेना सोलापूर जिल्हा प्रमुख अमोल शिंदे, भैरवनाथ उद्योग समूहाचे अनिल सावंत, राष्ट्रवादीचे गणेश पाटील आदी मान्यवर मंचावर उपस्थित होते. सुरुवातीला आमदार भारत भालके यांच्या प्रतिमेचा आणि श्री विठ्ठल प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले आणि दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. कार्यक्रमाचे संयोजक भगीरथ भालके यांनी आपल्या प्रास्ताविकातून कृषी प्रदर्शनाचा हेतू विशद केला. कैलासवासी आमदार भारत भालके कायम शेतकऱ्यांचा विचार केला आणि संपूर्ण हयात शेतकऱ्यांच्या हितासाठी खर्ची घातली. त्यामुळे त्यांच्या विचारांचा पाईक म्हणून आपणही शेतकऱ्यांसाठी काम केलं पाहिजे, म्हणून हे कृषी प्रदर्शन आयोजित केले, असे भगीरथ यांनी माहिती देताना सांगितले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांनी देखील आपले मनोगत व्यक्त करताना भगीरथ भालके यांनी आयोजित केलेल्या या कृषी प्रदर्शनाचे कौतुक केले. ज्येष्ठ नेत्यांनी त्यांना मार्गदर्शन केले तर सहकार्याने शुभेच्छा देतानाच काही प्रेमाचे सल्ले देखील दिले.
कार्यक्रमाचे उद्घाटन आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी आपल्या भाषणात नानांच्या आठवणींना उजाळा दिला. नानांचे आणि माझे खूप चांगले संबंध होते. आम्ही नेहमी भेटत होतो. नानांना आपल्या मतदारसंघातील प्रश्नांची चांगली जाण होती. त्यामुळे ते भेटल्यानंतर नेहमी ह्याच विषयावर बोलायचे. विठ्ठल कारखाना हा तर नानांच्या जिव्हाळ्याचा विषय होता. त्यामुळे भगीरथ दादांनी आता एक पाऊल पुढे टाकावे. सावंत कुटुंब पूर्णपणे भालके यांच्यासोबत खंबीरपणे उभे राहील अशी काही माहिती दिली. त्याचबरोबर मंचावर काही आमदार तर काही भावी आमदार उपस्थित होते असा उल्लेख करून भगीरथ भालके आणि बाबाराजे देशमुख यांच्या संभाव्य उमेदवारीचे देखील संकेत दिले. आपल्या अध्यक्ष मनोगतात हरिभक्तपरायण गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी देखील भगीरथ भालके यांना शुभेच्छा देऊन यापुढे काम करत राहा, तुम्हाला यश नक्की मिळेल असे आशीर्वाद दिले. उद्घाटन कार्यक्रमानंतर खिलार जनावरांचे प्रदर्शन व स्पर्धा आणि विविध कार्यक्रमाने कृषी प्रदर्शनाला सुरुवात झाली असून हे प्रदर्शन 26 फेब्रुवारीपर्यंत सुरू राहणार आहे. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी स्वर्गीय भारत नाना भालके फाउंडेशनच्या आणि विठ्ठल परिवाराच्या सर्व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.